नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आज आपण अकलूज आगारात आलो आहोत. त्याला पण एक विशेष कारण आहे. अकलूज आगाराने पुणे विभागात प्रथम क्रमांकाचे पाच लाख रुपयाचे पारितोषिक पटकावले आहे. तर हे पारितोषिक कशा प्रकारे मिळाले आणि कोणत्या विभागात मिळाले, आपण या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी अकलूजचे आ आगार प्रमुख प्रमोदजी शिंदे साहेबांकडे आलो आहोत. त्यांच्याकडून या सर्व योजनेची आणि पुरस्काराची माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, मी प्रमोद शिंदे, आगार व्यवस्थापक, अकलूज आगार. सात एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मी आगार व्यवस्थापक या पदाचा पदभार अकलूज आगारामध्ये घेतलेला आहे. यापूर्वी मी स्थानक प्रमुख म्हणून होतो. प्रमोशनवर इथं आलो. इथं आल्यानंतर एक महिनाभराच्या कालावधीमध्येच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान या संकल्पनेला सुरुवात झाली. या संकल्पनेचं वैशिष्ट्य असं होतं की लोकसहभागातून सुशोभीकरण, म्हणजे लोकांनासुद्धा याची जाणीव झाली पाहिजे की हे स्टँड एस टीचं नसून आपलं आहे, जनतेचं आहे. याची निगा किंवा याची स्वच्छता आपण योग्य रीतीने राखली पाहिजे, हे जनतेच्या मनामध्ये बिंबवणं गरजेचं होतं. हा हा या अभियानाचा उद्देश होता मुख्य. मे दोन हजार तेवीसला आमचे प्रादेशिक व्यवस्थापक जोशी मॅडम यांनी या अभियानाच्या अनुषंगाने आगाराला बसस्थानकाला भेट दिली. जे भेटीसाठीच येण येणारे अधिकारी त्यांनी जर हा विश्वास दाखवला असेल तर मग आपण का करू नये, ही एक प्रकारची जिद्द मनात निर्माण झाली. त्या जिद्दीच्या अनुषंगाने मी माझे सुपरवायझर, पर्यवेक्षक कर्मचारी जे आहेत त्यांच्याशी याबाबत मीटिंग घेऊन चर्चा केली. त्यांना हे सांगितले की प्रादेशिक व्यवस्थापक जोशी मॅडम यांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे की हे स्टँड जे आहे ते आपलं नंबर वनचं येऊ शकतं. त्यानंतर आम्ही नेमक्या स्टँडमध्ये उणीवा काय आहेत, आपल्याला दुरुस्ती काय काय करता येते ह्याविषयीची माहिती चर्चा केली. आम्ही चर्चा करून मग एक एक मुद्दे आम्ही उपस्थित करून त्याविषयी काय करता येईल, उपाययोजना काय करता येईल, सुशोभीकरण करायचं म्हणजे नेमकं काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टींची डिटेलमध्ये चर्चा करून मग त्यानुसार आम्ही आमच्या कार्याची रूपरेषा ठरवली. अकलूजला दोन स्टँड आहेत, एक नवीन स्टँड आणि एक जुनं स्टँड. म्हणजे पंच्याण्णव साली स्थापन झालेलं किंवा वापरात आलेलं हे स्टँड पूर्वी म्हणजे त्या साली पंच्याण्णव साली ह्या स्टँडला नव नवीन बसस्थानक असं नाव दिलेलं होतं. ते नामकरण अजूनही टिकून होतं किंवा त्याच नावाने ओळखलं जातं की हे नवीन स्टँड आहे म्हणून. तर हे ह्याला नाव पडलं ना नवीन स्टँड, तर आपण ह्याला नवीन करून टाकू, असा एक विश्वास आमच्यात माझ्यात निर्माण झाला. मी माझा विश्वास सहकाऱ्यांशी बोलून दाखवला. सहकाऱ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. सहकारीमध्ये आमचे ह्या वरिष्ठ लिपिक असतील दुपडे, वाहतूक नियंत्रक रणदेवे असतील किंवा आमचे स्वच्छता कॉन्ट्रॅक्टर भोसले असतील, उत्तम भोसले, ह्यांनी खूप पळापळ करून खूप माझ्या सांगेल त्या गोष्टीला पाठपुरावा करून ती गोष्ट अस्तित्वात आणलेली आहे स्टँडवर. मला जाणवलं, मी सुरुवातीला आलेले जे स्टँड बघितलं होतं त्यापेक्षा आत्ता जे स्टँड आहे ते स्टँड खूप आधुनिक असं झालं आहे किंवा सुसज्ज असं झालेलं आहे, सुशोभित झालेलं आहे. ह्या सुशोभीकरणासाठी मला अकलूज शहरातील जवळपास साठ ते सत्तर व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या, शैक्षणिक संस्थांच्या भेटी घेतल्या, डॉक्टर्स लोकांच्या भेटी घेतल्या. त्याच्यामुळे जवळपास साठ सत्तर व्यापाऱ्यांना भेटल्यानंतर पंचवीस ते तीस व्यापाऱ्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिला या बाबतीत. मग त्यामध्ये सुरुवातीला रोटरी क्लबने मला समोरचं जे स्टँडच्या समोरचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराची रंगरंगोटी, जे कारंजा आहे त्या कारंजाची डागडुजी, कलरकाम, तसेच आजूबाजूचे कंपाऊंड, समोरचं कंपाऊंड याचंच पूर्ण रंगरंगोटी करून त्यांनी सुरुवात करून दिली. स्थानकामध्ये प्रवेश केल्या केल्या प्रवेशद्वाराजवळ जे छत आहे त्या छतावर सूर्यमालेचं चित्र आम्ही रेखाटलेलं आहे. सूर्यमालेच्या चित्रामुळं एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. तसंच पुढे गेल्यानंतर कंट्रोल केबिनची पाठभिंत आहे. मग माझे सहकारी उत्तम भोसले यांना ह्या गोष्टीचं मी सांगितलं की आपल्याला ह्या केबिनच्या पाठभिंतीला वारली पेंटिंग करायची आहे. त्यांनी तत्काळ त्यांचा एक पेंटर बोलवला, कलर वगैरे सगळी व्यवस्था त्यांनी केली आणि दोन दिवसात तर ते वारली पेंटिंग करून झालं. हिरकणी कक्ष आहे जे बसस्थानकावर आवश्यक आहे. यामध्ये लिनन्स महिला क्लब अकलूज यांनी मोलाची साथ दिली. लिनन्स महिला क्लब आणि आगारातील कर्मचारी यांच्या संयुक्त वर्गणीतून किंवा विद्यमाने ते हिरकणी कक्ष असं उभा केलेलं आहे. वरांड्यातील जे भित्तिचित्र आहे, भित्तिचित्राद्वारे सुद्धा मला असं वाटलं की आपल्या एस टीच्या ज्या काही सवलती आहेत, महत्त्वाच्या सवलती आहेत, त्या सवलती लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजेत. मग बोलके चित्राद्वारेच जास्त प्रभावीपणे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. ते माझ्या डोक्यात आलं. मग मी एक कुटुंब दाखवलं सहा सदस्यांचं, ज्यामध्ये नवरा बायको आहेत, त्यांचे आईवडील आहेत, दोन, एक मुलगा एक मुलगी आहे. आणि वयोगटानुसार किती तिकीट आहे, आजी आजोबांना किती आहे, पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील आहेत त्यामुळं त्यांना मोफत आहे, सवलत मोफत आहे प्रवासामध्ये. पासष्ट ते पंच्याहत्तरची आजी आहे तिला पन्नास टक्के सवलत आहे. त्या कपलमधली महिला आहे तिला पन्नास टक्के सवलत, लहान मुलं आहेत त्यांना पन्नास टक्के सवलत. अशा प्रकारे बोलक्या चित्रातून सवलती ज्या काय आहेत महामंडळाच्या त्या सवलती साकारण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. पोर्चच्या पुढे गेल्यानंतर जे पोर्चची भिंत आहे किंवा छत आहे त्याची रंगरंगोटी करून घेतली. रंग त्या चित्रामध्ये झाडं आहेत, ढग आहे, पक्षी आहेत जे उडलेले दाखवलेत पक्षी. आणि ह्या पोर्चचं वैशिष्ट्य असं आहे ज्याचा मी अनुभव घेतलेला स्वतः, संध्याकाळी सहाच्या दरम्यान त्या पोर्चमधनं जर हेलपाट्या फेऱ्या घा घेतल्या त्यावेळेला सहा वाजताचा पक्ष्यांचा किलबिलाट जो अतिशय मनाला किंवा कानाला तृप्त करून जातो. त्या वरांड्यातनं फिर फिरताना तो पक्षाचा किलबिलाट कानी पडतो. आरंड्यामध्येच तीन प्रकारच्या खिडक्या होत्या, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या ठेवलेल्या होत्या, मोठमोठ्या खिडक्या होत्या. त्यातल्या दोन खिडक्या मी एस टीचं समोरच्या काच आहेत असं इमॅजिनेशन केलं. त्याप्रमाणे बाहेरच्या बाजूने त्याला एस टीचा समोरचं जे कलर असतो, लाल कलर, काळा कलर, तो कलर देऊन एक एस टीचं तोंड आहे या पद्धतीने त्याला सुशोभित केलं. तिसरी खिडकी त्या दोन खिडक्यांच्या शेजारी आहे, त्याला आम्ही I love माझी लाल परी अशा प्रकारचं हेडिंग दिलेलं आहे. हार्ट शेप काढून त्याला I love मा माझी लाल परी, म्हणजे फोटो काढतानासुद्धा माझं प्रेम आहे माझ्या लाल परीवर अशी भावना निर्माण व्हावी किंवा असं प्रवाशांना वाटावं किंवा फोटो काढणाऱ्याला वाटावं, त्या संकल्पनेतनं ते निर्माण झालेलं आहे. एक पिण्याच्या पाण्याचं आर ओ प्लॅन्ट जो हजार लिटर प्रति दिवस एक एवढ्या कॅपॅसिटीचा आहे, तो आर ओ प्लॅन्ट तिथं बसवलेला आहे. आर ओ प्लॅन्ट बसव बसवण्यामध्ये सविता झेरॉक्स गाडगे यांनी ह्यासाठी खूप म मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न स्टँडवरचा मिटलेला आहे. पूर्वी नव्हताच प्रश्न, परंतु शुद्ध पाणी जे काय असतं ते प्रवाशांना मोफतमध्ये मिळू शकते. पूर्वीचे खांबावरचे जे कलर होते ते कलर उडालेले होते किंवा स्टिकर जाहिराती वगैरे लावून सगळं असं धुसर झालेलं होतं किंवा जुनं असं झालेलं होतं ते. मग ह्याला काहीतरी वेगळं रूप द्यायला पाहिजे असं इच्छा मी ज्या वेळेला भोसलेंना बोलून दाखवली, त्यांनी पेंटरला बोलून घेतलं. पेंटरकडच्या मोबाईलमधले फोटो त्यांनी दाखवले. त्या फोटोमध्ये मी डिझाईन सिलेक्ट केली की हे खांब आहेत पण खांब वाटले नाहीत पाहिजे, काहीतरी डिझाईन स्ट्रक्चरल असं काहीतरी पाहिजे म्हणलं ते. मग त्यांनी डिझाईन दाखवली, त्यातली एक डिझाईन मी सिलेक्ट केली. दोन दिवसात ते डिझाईन सगळ्या बारा पिलरला रंगवून झाली. त्याच्यामुळे जास्तच सुशोभीकरणामध्ये भर पडलेली आहे. या अभियानाच्या अनुषंगाने मी बसस्थानकावरील जे काही त्या आस्थापनाधारकांची बैठक घेऊन त्यांना या अभियानाचं महत्त्व पटवून दिलं आणि त्या सगळ्या आस्थापनांना एकसारखा कलर असावा, युनिक असावा. कोणी गुलाबी करते, कोणी पांढरं करते, कोणी लाल, तसं वेगवेगळं न करता एकसारखं करावं, जेणेकरून शोभा जास्त वाढेल स्टँडची. या आव्हानाला आस्थापनाधारकांनी प्रतिसाद दिला आणि सर्वांनी ते कलर आपल्या सर्वांच्या मते जो कलर ठरला तो सगळ्या आस्थापनांना तिथं कलर लावलेला आहे. आणि जे आस्थापना बंद आहेत किंवा त्या भाडेतत्वावर गेलेल्याच नाहीत त्या आस्थापनांना कलर देण्याचं काम भोसले यांनी केलेलं आहे. ते नगरपंचायतमध्ये सी ओ साहेबांना जाऊन भेटलो. सी ओ साहेबांना या अभियानाचं महत्त्व सांगितलं, असं असं आहे. तर त्यांची भेट घेऊन येत असताना एका ठिकाणी मला संत तुकाराम महाराजांचं कटआउट ठेवण्यात आलेलं दिसलं ते. त्यानंतर पुढं आल्यानंतर माझी वसुंधरा शिल्प, ते शिल्प नगरपंचायतच्या समोर ठेवलेलं दिसून आलं. मग साहेबांना सहज परत रिटर्न गेलो आणि साहेबांना सहज म्हणलं, साहेब मला हे ह्या दोन गोष्टी मिळतील का? सध्या तरी तुमच्या ठेवून ठेवून दिलेल्या आहेत त्या, ह्याला मी योग्य ठिकाणी ठेवतो आणि माझ्या स्टँडची शोभा वाढेल. मग त्या हिशोबाने साहेबांनी येस म्हटले. लगेच ते घेऊन आलो शिल्प आणि कटआउट. वीस फुटी कटआउट जे आहे संत तुकाराम महाराजांचं ते पंढरपूर फलाटावर लावलेलं आहे, जिथून पंढरपूरसाठी जाणाऱ्या गाड्या सुटत असतात. मग एक पंढरपूर आणि संत तुकाराम महाराजांचं कटआउट हे कॉम्बिनेशन त्याच पद्धतीनं केलेलं आहे की भाविकांची गर्दी तिथं जास्त असते. त्याचबरोबर बसस्थानकाच्या फलाट्याच्या बाजूला, सहा नंबर फलाट्याच्या बाजूला एक विठ्ठलाचं चित्र साकारलेलं आहे आणि त्या विठ्ठलाच्या भेटीला शेतकरी वर्ग चाललेला आहे असं त्या चित्रातून साकारलेलं आहे आणि विठ्ठल त्या शेतकऱ्याला आपल्या कवेत घेत आहे. हा एक भावनिक किंवा मनाला भावणारा असा प्रसंग रेखाटण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माझ्या सहकार्याने ते वास्तवात आणून दिलेलं आहे. म्हणजे त्या फलाटाचं फलाट क्रमांक एक ते सहा हे पूर्णपणे भक्तिमय असं फलाट झालेलं आहे ह्या दोन कटआउट आणि पेंटिंगमुळं. माझ माझी वसुंधरा हे शिल्प जे मिळालेलं आहे नगरपंचायतकडून, ते शिल्प मी कारंजाच्या समोर लावलेलं आहे. त्याच्यामुळं समोरनं येताना कारंजा ते माझी वसुंधरा शिल्प ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे असं वाटतं की हे बस स्टँड नसून कुठली तरी मोठी I T company आहे किंवा कॉर्पोरेट ऑफिस आहे अशा पद्धतीचं फील तिथं निर्माण होतं. तो कारंजा कार्यान्वित केला त्यावेळेला बऱ्याच नागरिकांना कळलं की हे कारंजा आहे म्हणून. या अभियानाच्या अनुषंगाने त्याचं एक सुशोभीकरण चांगलं झालेलं आहे. त्याच्यामुळं बस स्टँडच्या सुशोभीकरणामध्ये त्याची भर पडलेली आहे, मोलाची भर पडलेली आहे. त्यानंतर एस टी महामंडळाच्या स्थापनेपासून सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून ते दोन हजार तेवीसपर्यंत ज्या काही एस टीमध्ये किंवा बसेसमध्ये परिवर्तन होत गेलेले आहेत त्या बसेसचे मॉडेल चव्वेचाळीस प्र प्रकारचे बसेसचे मॉडेल एक लोकांना माहितीसाठी किंवा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बस कशी होती आणि एको दोन हजार तेवीसला बस कशी आहे सध्या, ह्या प्रवासाचा मॉडेलच्या स्वरूपात आम्ही ते मांड मांडणी केली. ते मांडणी करताना नुसते बस ठेवले असते तर त्याला फारसं गेटअप आलं नसतं. त्यासाठी त्याच्या बॅकग्राऊंडला म्हणून आम्ही एक काल्पनिक वृक्ष तयार केलं तिथं. त्यातून संदेश असा आहे की झाडे वा जा लावा झाडे जगवा, ह्या संदेशाच्या अनुषंगाने ते वृक्ष, काल्पनिक वृक्ष आणि त्याच्या पुढे बसचे मॉडेल, हाही जबरदस्त पिकनिकचा पॉईंट ठरलेला आहे. या अभियानाच्या या अभियानाच्या दरम्यान पूर्ण वर्षभरात साधारणतः तीन ते चार वेळा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले बसस्थानकावर, ज्यामध्ये एस टी आगाराचे कर्मचारी आणि स्टँडवरील प्रवासी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांची मोफत तपासणी करून त्यांना त्यांचे निदान काय किंवा आजार काय याविषयीची माहिती डॉक्टर लोकांनी दिलेली आहे. ते डॉक्टरचे आय आयोजनसुद्धा भोसले, आमचे सहकारी उदय दुपडे, रंदवे यांनी डॉक्टरचं आयोजन केलेलं होतं. त्याचाही लाभ जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांनी कर्मचाऱ्यांसह घेतलेला आहे. पुरस्कार जे आहे ते टीमवर्कचं आहे. यात माझा एकट्याचा वाटा नाही किंवा कुणाही एकटा हे क करू शकत नव्हतं काम. पण ज्यावेळेला माझी टीम सगळी ॲक्टिव्ह झाली आणि नाही करायचंच, आपण हे मिळवायचंच, त्या पद्धतीने त्यांनी कामकाज केलं, ब प्रथम बक्षीस मिळालं आणि स्टँडचं जे बदललेलं रूप आहे ते आत्ता आपल्यासमोर दिसत आहे. पुणे प्रादेशिक पुणेमध्ये जवळपास पस्तीस बसस्थानक होते. त्या पस्तीस ब ब वर्गामध्ये ब वर्गामध्ये पस्तीस बसस्थानकामध्ये आपल्याला पहिला नंबर मिळालेला आहे. दुसरा नंबर सातारा डिव्हिजनला आहे आणि तिसराही सातारा डिव्हिजनलाच गेलेला आहे नंबर तो.
कोणाच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला आणि कुठं पुरस्कार वितरण झाले?
हा पुरस्कार जो आहे तो दिनांक वीस तारखेला वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सातारा येथे प्रादेशिक व्यवस्थापक पुणे जोशी मॅडम, प्रादेशिक व्यवस्थापक मुंबई जोशी साहेब आणि तेथील पलंगे साहेब विभाग नियंत्रक यांच्या हस्ते हा पुरस्काराचं वितरण झालेलं आहे.
हे होते प्रमोदजी शिंदे सर, आगार व्यवस्थापक, यांनी अकलूज सुशोभीकरणाबाबत सविस्तर माहिती दिली. माझे सहकारी डी एस गायकवाड आणि नागेश लोंढेसह मी सागर खरात, MAHARSHI Digital News.
मी उत्तम भोसले, विश्वप्रवाह सर्व्हिसेसचा प्रोप्रायटर. अकलूज बसस्थानकावर मी गेली चौदा वर्ष झालं त्या बसस्थानकाची स्वच्छता करत होतो. आमचे आगार व्यवस्थापक शिंदेसाहेब इथं नवीन बदलून आल्यानंतर आणि हे अभियान चालू झाल्यानंतर त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या त्या सूचनेचं मी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मी स्वतः आणि माझी टीम शिवाय साहेब सगळ्यांच्या सहकार्यातून आम्हाला हे बक्षीस मिळालं. आणि या बक्षीस मिळाल्याचा एवढा मोठा आनंद आहे की आजपर्यंत जे काम केलं आपण त्या कामाचं चीज झालं असं वाटलं. बऱ्याच ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी जी अडचण येत होती, बसस्थानक मोठं असल्यामुळं ते पुसून घेणं अवघड होतं. त्यासाठी आम्ही खास एक मशीन मागवली की जे कर्मचाऱ्यांकडून काम न करता त्या मशीनमार्फत आम्ही स्व बस बसस्थानकाची फरशी पुसून घेत होतो. स्क्रबर आणि डायर आम्ही ते मशीन खास बसस्थानक नंबर येण्यासाठी बसस्थानकाचा त्यासाठी आम्ही ते मशीन मागवून घेतलं आणि त्याच्यानुसार धुळीचं प्रमाण जवळजवळ कमी करून टाकलं. बसस्थानक ओपन असल्यामुळं धुळीचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं त्याच्यासाठी आम्ही ते मशीन मागवून त्याच्यातून ते काम करून घेतलं. सगळ्या जे काय अडचणी येत होत्या स्वच्छतेसाठी त्याच्यासाठी साहेबांच्या सूचनाने, वरिष्ठांच्या सूचनेने आम्ही ते काम केलं. त्याचा फार मोठा आम आनंद झाला आणि हे बक्षीस मिळालं, तेही आम्हाला भाग्याचं समजतो आम्ही.
मी उदय गणपत दुपडे, वरिष्ठ लिपिक प्रशासन, रापा अकलूज आगार. आमच्या आगाराला जे ब गटात स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत जे प्रथम बक्षीस मिळालं आहे त्याचा फार मोठा आनंद झालेला आहे. या आनंदात सर्व कर्मचारी आणि महत्त्वाचं म्हणजे सिंहाचा वाटा असणारे आमचे आगार व्यवस्थापक श्री शिंदेसाहेब यांनी जे प परिक्रम परिश्रम घेतले त्यामुळे हे बक्षीस आम्हाला मिळालेलं आहे. तसेच अकलूज आगार अकलूज आगारातील किंवा अकलूज गावातील व्यापारी, सर्व कर्मचारी यांनी सहकार्य केल्यामुळे हे बक्षीस प्राप्त झालेलं आहे.
नमस्ते, मी विजय रंदवे, वाहतूक नियंत्रक, रापा अकलूज आगार. आम स्वच्छ बाळा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभियानांतर्गत माननीय आगार व्यवस्थापक यांच्या सूचनेनुसार आम्ही प्रत्येक व्यापारी वर्ग, प्रत्येक सोशल सोशल वर्कर यांच्या स्वतः भेटी घेऊन संबंधितांना स स्वच्छतेबाबतच्या अभियानाबाबत ती माहिती देऊन त्याबाबत आम्ही सगळ्या सूचना दिल्यामुळं सगळ्यांनी सर्व स्तरावरनं आम्हाला योग्य ते मोबदला म्हणजे योग्य ते मार्गदर्शन व मोबदला मिळाला. त्याच्यामुळं आम्हाला स्वच्छता अभियानाबरोबर करायला यशस्वी हे झालं, सहभाग मिळाला. त्यामुळं सर्वांचे सगळ्यांचे आभार. तसेच माननीय आगार व्यवस्थापक यांचे मोलाचे योगदान व त्यांच्या मार्गदर्शनामुळं हे सगळं सक्सेस झाले, त्यामुळं त्यांचेही आभार.